सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. शुभ सकाळ. आजचा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे म्हणजे गेले किती दिवस झालं मुलांच्या कमेंटला उत्तर देता येत नाही. सो त्यांना रिस्पेक्ट देऊन प्रत्येक मुलग्याला उत्तर देण्याचा प्रयत्न आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून असणार आहे. सो जे कोणी नवीन असतील चॅनलवर त्यांना विनंती आहे की चॅनलला सबस्क्राईब करायला नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण की लवकरच आपण 6000चा टप्पा पार करत आहोत. फक्त 40 एक सबस्क्रायबर राहिलेले आहेत. सो एकदा चेक करा, म्हणजे आजच्या आज 6000 सबस्क्रायबर पूर्ण होऊन जातील. आनंदाची गोष्ट तुमच्या आमच्यासाठी सर्वांसाठी, कारण आपल्या हक्कासाठी आपल्यासोबत लढणारा channel master Vishal sir. Okay, so वेळ न घालवता खूप महत्त्वाचा विषय म्हणजे गेले 2-4 जे काही व्हिडिओ टाकलेले होते त्याच्यावरची ज्या कमेंट आलेल्या होत्या त्या कमेंटला उत्तर देता येत नाहीत वेळेअभावी, आणि जरासं फास्ट चालू आहे सगळी प्रोसेस, त्यामुळं नाही जमत काही गोष्टी. खूप महत्त्वाच्या गोष्टी तुमच्यापर्यंत शेअर करायच्या आहेत. तत्पूर्वी ज्या काही महत्त्वाच्या घटना आहेत मी अजून पण क्लिअर करतो की मी वेटिंगवाल्यांच्या विरोधात नाही, मी नवीन पोलीस भरती काढा म्हणून त्यांच्या विरोधात नाही, मी वय वाढवा किंवा वय वाढवू नका म्हणून त्यांच्या विरोधात नाही आहे. मी सत्य परिस्थितीच्या बाजूने उभा असतोय आणि पुढं काय घडणार हे जे सांगतोय ते आज सगळ्यात खरं ठरलं म्हणून तरी मुलांनी एवढा मोठा विश्वास आपल्यावर ठेवलेला आहे. आणि दुसरी गोष्ट, ज्या काही लढाई आता महाराष्ट्रामध्ये पोलीस भरतीच्या बाजूने चालू आहेत त्या लढाईमध्ये प्रत्येकांचा विषय टोटली वेगवेगळा आहे म्हणून मी अगोदर सांगितलेलं आहे. प्रत्येकाची लढाई ही वेगवेगळी आहे, कुणाच्या विरोधात एकमेकांच्या विरोधात जाऊ नका, कारण की ह्या टोटली विषयच वेगळा आहे. आणि तुम्ही खाली भांडत बसलाय पण वरचा जो बाण धरून बसलाय तो वेगळ्या पद्धतीने धरून बसलाय, त्यामुळे तुम्ही किती पण भांडला आणि किती पण काय केला तर आता फक्त याच्यावरती वेळच सांगेल ती कशा पद्धतीनं ते मॅनेजमेंट करणार आहेत. सो खूप महत्त्वाची गोष्ट आहे, खाली कोणी भांडू नका, मी आधीच सांगितलेलं आहे. दुसरी गोष्ट, काल एक दोघांनी कमेंट केली की बाबा तुम्ही मुलांच्यामध्ये, मला पर्सनली म्हणतो की तुम्ही मुलांच्यामध्ये किंवा तुम्हाला काहीच माहीत नाही आहे आणि तुम्ही मुलांच्यामध्ये अफवा वगैरे पसरू नका. अरे बाबा, 5 महिने झालं संबोधन करतोय, 5 महिने आज आलो ना यूट्यूबवरती, 5 महिने झाले वेटिंगवाल्या मुलांच्या बाजूने उभा आहे. आणि नवीन पोलीस भरतीचा मुद्दा आहे ना, पाठीमागचे व्हिडिओ पहिला बघ, चेक कर. डिसेंबरच्या महिन्यामध्ये पोलीस भरती पडणार म्हणून ह्या मी सांगितलेलं होतं सगळ्यात पहिला डिसेंबर महिन्यामध्ये. ओके, एवढं लक्षात ठेव. म्हणजे याचा अर्थ मी काय पोलीस भरतीच्या विरोधात आहे का? नवीन वेगळा विषय टोटली, ज्याला कळालंय त्याला कळालंय. आणि 1-2 वर्ष ह्या भरत्या करत नाही आपण, हजारो मुलं गेलेत आतमध्ये, लक्षात ठेव. त्यामुळे तुम्ही मला सांगायची गरज नाही, मी अजिबात सांगतोय. आणि ज्यांना वाटतंय की बाबा इथं माहिती ट्रुथ मिळत नाही, खरी मिळत नाही, डायरेक्टली बाहेर पडा. तुम्ही कमेंट टाकायचं पण हार्डवर्क करू नका, कमेंट टाकायचं पण हार्डवर्क तुम्ही करू नका. डायरेक्टली तुम्ही दुसऱ्या चॅनलला तिकडे जाऊन तुम्ही बसा, काय प्रॉब्लेम नाही मला, मी कुणाला आमंत्रण द्यायला नाही, लक्षात ठेवा. कारण की जी बातमी खरी आहे तीच बातमी आपण सांगतोय, ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. आता त्याच पद्धतीनं तुमच्या रिस्पेक्ट देऊन सगळे जे कमेंट आहेत मी रीड करतोय, नाव वाचत नाही का तुमचं नाव ABCD@XYZ असतं. त्यामुळे तुम्हाला आधीच सांगितलेलं होतं की ज्यांच्या ज्यांच्या कमेंट वाचायला पाहिजे त्यांनी त्यांनी व्यवस्थित नाव टाकलेलं नाही आहे. सागर मोहिते सर तुमचे बरोबर आहे, अजून मुंबई पोलीसची प्रोसेस चालू आहे, जास्त गडबड करून काही येणार नाही सर. तुम्ही यामध्ये लक्ष देऊन सर्वांनी एकत्र एकत्र करून माहिती घेऊन मुंबईला जाऊ. मी आणि माझे मित्र पण तुमच्यासोबत आहे. जेवढे माजी सैनिक माझ्या संपर्कात आहेत त्यांना मी मुंबईला घेऊन येईन, पण अजून मुंबईची प्रोसेस चालू आहे, आता गडबड नको करायला. हा महिना लास्टपर्यंत काय होतंय ते पाहू, नंतर जे करायचं ते करू. ओके, अतिउत्तम. जे रिस्पेक्टेड एक्समॅन आहेत आपले जुने जुने जे रिटायरमेंट आहेत ते सुद्धा वेटिंगला आहेत, त्यांचा जेवढा ग्रुप आहे ते सगळ्याच्या सगळे ग्रुप घेऊन येतो म्हणतात ती मुंबईला, जे काही आपलं पुढचं करायचं आहे. म्हणून मी कालचा जो व्हिडिओ टाकलेला होता की बाबांनो वेटिंगवाल्यांना तुम्ही 4, 5, 7, 7, 10 लोकं जर असाल की तुमच्यामध्ये दिलेलं आहे सगळं की 3000 4000 पोरं तुमच्या मागणं आहेत, लक्षात ठेवा. तुम्ही म्हणला ना इकडे वळायचं, ती वळलीतच, मग तिकडे खड्डा आहे किंवा चांगला आहे हे त्यांना माहीत नाही, पण तुम्हाला माहीत पाहिजे की बाबा, किंवा तुमचा एक्सपिरियन्स सांगायला पाहिजे की बाबा इथं गेल्यानंतर खड्डे आहेत, 3000च्या 3000 आपण 4000च्या 4000 त्यात पडू. पण तुम्हाला तेवढा एक्सपिरियन्स पाहिजे की बाबा ह्यात पडायचं नसेल तर आपल्याला काय करायला पाहिजे, तर आपल्याला लेफ्ट टर्न घ्यायला पाहिजे, थोडं फिरून जायला पाहिजे, थोडा वेळ लागेल पण आपण तिथं पोचेन, पण सेफ पोचेन. ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. म्हणून मी काल ज्यांच्या हातामध्ये धुरा दिलेली आहेत प्रत्येक वेटिंगवाल्याच्या ग्रुपमध्ये प्रत्येकजण आहेत, 4, 5, 5, 6 लोकं आहेत जे वेटिंगवाल्यांचं नेतृत्व पुढे घेऊन चाललेत, चांगली गोष्ट आहे. पण तुमच्या हातामध्ये आता सगळी गोष्ट आहे, कारण की ही लढाई शेवटची असेल, यानंतर फक्त वेळ लागेल. आणि दुसरी गोष्ट, गडबड केला तर कदाचित कदाचित वेगळा विषय होऊ शकतो, कारण की 2-2 वर्षांनंतर, याच्या अगोदरसुद्धा 1.5-1.5 वर्षांनंतर वेटिंगवाल्यांचा विषय झाला आहे, अजूनसुद्धा मेडिकल हे चालू आहे, लक्षात ठेवायचं. ती मेडिकलची प्रोसेस पूर्ण झाल्यानंतर अजूनसुद्धा 1-2 लिस्ट लागण्याची शक्यता आहे जोरात, ती पण झाल्यानंतर मग तुम्ही आवाज उठवला तर चालेल. पण आता त्यांचं त्यांचं लग्न चालू आहे आणि मध्येच तुमचं साखरपुडा जर घ्यायचा म्हटलं त्यातच त्या लग्नातच नाही जमणार. पहिला ते तर लग्न होऊ दे, मग नंतर बघूया आपण. नाही तुम्ही म्हणणार त्या साखरपुड्यात आमचं पण साखरपुडा लवकर करूया आणि त्यांच्यासोबत लग्न करूया आणि पंक्तीत एकत्र जेवायला बसूया सगळे, म्हणजे होऊन जाईल. नाही नाही नाही, पंगत सगळी भरलेली आहे पुढं अगोदरच, जे मेरिटमध्ये आहेत, वेगळा विषय आहे. सर अगदी बरोबर बोलला, असेच नियोजन करायला हवे. ओके, शेवट शेवट एकच पर्याय, शिंदे साहेबांना भेटणे, तिथेच आपल्या मागण्या पूर्ण होऊ शकतात. तेच म्हणलो की जे काही वेटिंगवाले आहेत त्यांनी ठरवू द्यात की बाबा कशा पद्धतीने कुठून गेल्यानंतर आपल्याला न्याय भेटेल, यासाठी थोडं दिवस जाऊ द्या, 10-15 दिवस जाऊ द्यात, काय प्रॉब्लेम नाही आहे, नाही काही प्रॉब्लेम नाही आहे अजिबात, विषय वेगळा आहे टोटली. त्यामुळे तुम्ही गडबड करून जर ही शेवटची जर तुमची गडबडीत एकदम 500-1000 पोरं गेलीत आणि धडकलीत, 1-2 दिवस राहिलीत आणि तुम्हाला काय नाही भेटलं आणि तुम्ही परत आलात तर नैराश्य एवढं पसरणार की बघायला नको, परत मुलांना हाक मारली तर मुलं परत येणार नाही, तेवढी नोंद घ्यायची आहे. त्यामुळं आता पाऊल टाकणारं पाऊल तुम्हाला जाणीवपूर्वक आणि काळजीपूर्वक आणि विश्वासपूर्वक आणि अनुभवपूर्वक टाकायला पाहिजे बाबा, की आपल्याला इथं गेल्यानंतर इथं न्याय भेटेल. सो त्या माणसानं पुढच्या 5 मिनिटं ते 10 मिनिटं तुम्हाला द्यायला पाहिजेत. माझी सूचना आहे, मी काल पण सांगतोय, कारण तुमचे मुद्दे अजूनसुद्धा आमदारांना समजलेले नाहीत. त्यांनी फक्त गडबडीत कुठं रस्त्यावर भेटलाय, कुठं भेटलाय, गाडीत भेटलाय, निवेदन घेतलाय, गाडीत टाकलाय आणि डायरेक्ट मुद्दा मांडलाय. नाही, त्यांना भरतीचा इतिहासच माहीत नाही. काही लोकांनी काही खाजगी सचिवांना भेटले तर डायरेक्टली बोललेत काही लोक तिथं, खाजगी सचिव लक्षात ठेवा, आमदार खासदारांचे, त्यांनी काय सांगितलं डायरेक्टली माहिती आहे की तुमचं जे पोलीस व्हेरिफिकेशन आहे ना ते फेक आहे, फ्रॉड आहे म्हणे डायरेक्टली. म्हणजे याला काय अर्थ आहे, याला काय अर्थ आहे, विचार करा, लय मोठा विषय आहे. न्यायालयाने एकूण 100% जागा भरायच्या सांगितल्या होत्या, त्यापैकी फक्त 70% जागा भरल्या, बाकी 3500 जागा राहत आहेत असं काही लेटर लिहून दिलं तर इथं लेटरला व्हॅल्यू नाही आहे. तुमच्या लेटरसोबत तुमच्याकडे प्रूफ काय आहे ती खूप महत्त्वाची आहे. म्हणजे एका JRमध्ये त्यांनी सांगितलेलं होतं की मुंबईला एवढी एवढी भरती केलेली आहे, त्यातील 3000 जागा रिक्त असल्यामुळे आम्ही MSFचे जवान पुढच्या 11 महिन्यासाठी घेणार आहोत. हा जो JR आहे त्यामध्ये क्लिअर सांगितलं त्यांनी की 3000 जागा रिक्त आहेत. म्हणजे याचा अर्थ मी आता परत तुम्ही म्हणणार सर अजून परत 3000, माझा 3000चा नाही आहे, मला अजून 2000 3000 जर चुली पेटल्या तर मला काय प्रॉब्लेम नाही आहे, मी तुमच्यासोबत आहे, मी काय वेटिंगला नाही आहे, कोणी नाही आहे. आणि तरी पण मी 2 दिवस तुमच्यासोबत यायला तयार आहोत म्हणून मी आधीच सांगितलेलं आहे मी येणार आहे 100% म्हणून. पण प्रॉपर नियोजन पाहिजे. ही लढाई शेवटची लढाई असेल, 10 दिवसांमध्ये, 15 दिवसांमध्ये किंवा महिन्यानं उदे, पण असं लढाई व्हायला पाहिजे ना की प्रशासनानं दखल घ्यायला पाहिजे. होय बाबा, त्यांच्या हक्कासाठी ती मुलं लढत आहेत आणि त्यांचं म्हणणं काय आहे हे समजलं नाही आहे. त्यांचं म्हणणं जर समजलं असतं तर भरपूर जणांनी तुम्हाला न्याय दिला असता. कोणी प्रॉपर आमदारांनी सुद्धा प्रॉपर विषय मांडला नाही, त्यामुळे तिथं चुकलं आपलं. हा विषय खूप महत्त्वाचा आहे. सर मिनिटवाले गेल्यानंतर वेटिंग विचार होईल, आता घाई केली तर ज्या जागा वाढतील पण त्या वाढणार नाहीत, म्हणून थोडं संयम ठेवू. मेरिटवाले झाल्यानंतर 10 ते 15 दिवसात वेटिंगबद्दल बातमी येऊ शकते. येस, काय असेल ते असेल, पण थोडंसं जाणीवपूर्वक आणि विचारपूर्वक आपल्याला जायला पाहिजे असं मी बोललो. पोलीस भरती नको, रोहित <clears throat> वाटे असं काय तर नाव आहे, रोहित आवटे सॉरी. पोलीस भरती नको, चला आम्ही सुद्धा एकत्र येतोय. आता तुम्ही इन ब्रॅकेट काही अकॅडमीवाले जे दुकान चालू केले त्यांनी वेटिंग मुलांच्या विरोधात जाणार, तर आता आम्ही त्यांच्या बाजूने लढणार, ती सुद्धा आपल्यासारख्या गरीब घरातील मुलं आहेत. आता काय तुझं म्हणणं असेल ते बरोबरच आहे, कारण वेटिंगवाल्यांचं किंवा नवीन पोलीस भरतीबद्दल ॲड टाकून परत काही अकॅडमीवाले वगैरे आहेत त्यांनी दुकान चालू केले असं त्याचं मत आहे. पण त्यांचं त्यांच्यासोबत त्यांना काय बोलणार, म्हणजे मी निवेदन दिलेलं आहे त्यांना किंवा मी आमंत्रित केलेलं आहे, जे काही अकॅडमीवाले असतील किंवा जे काही यूट्यूब चॅनलवाले असतील ते आपले आपले थोडे थोडे मुलं घेऊन जर वेटिंग थोडी नवीन नको आपल्याला, जी वेटिंगमध्ये त्यातली जर मुलं घेऊन तुम्ही जर आलात तर कदाचित त्यांना न्याय मिळवून देऊया. कारण की नवीन पोलीस भरती पूर्ण होईपर्यंत 2-2.5 वर्षाचा काळ आहे किंवा निघूपर्यंत 3-4 महिन्याचा काळ आहे.
मग तोपर्यंत जर ह्या मुलांना जर न्याय मिळवून दिला, म्हणजे 21च्या 21पर्यंतच्या भरतीचा म्हणतोय, 22-23ची त्यांच्या हक्काची 18,000 ते 22,000 परत तेवढ्याच जागा आहेत, काळजी करायची गरजच नाही आहे. सो जे मुलं आता वेटिंगला आहेत, जे आता मुलं रस्त्यावर आहेत, त्यांच्या बाजूला उभा राहाव्यात असं माझं मत मी अगोदर सांगितलेलं आहे. तुमच्या असलेल्या विश्वासामुळे त्यामुळे येणार सर. एक गोष्ट महत्त्वाची आहे, जवळजवळ 150-200 कमेंट पडलेले आहेत कालच्या व्हिडिओला, त्यामध्ये जवळजवळ 80 ते 90% कमेंट ह्या आम्ही येणार म्हणून कमेंट पडलेले आहेत. त्यामुळे जे कोणी नेतृत्व करत आहे त्यांना एक लक्षात ठेवा की आमची मुलं मोठ्या प्रमाणात येणार आहेत याची नोंद घ्यायची आहे. पण तुमच्यामध्ये नियोजन नसेल आणि जर काही चुकीचं घडलं तर मग परत मुलं कधी येणार नाहीत याची नोंद घ्यायची आहे. आज डिक्लेअर करतोय मी, आज डिक्लेअर करतोय, एवढं लक्षात ठेवायचं. सर तुम्ही बोलल्यावर 2000 काय 8000 पण मुलं येतील. <laughs> आदित्य, ओके, चांगलीच गोष्ट आहे. सर मुंबईचे वेटिंग लिस्ट कधी घेणार आहेत? ते कळेल लवकरच. काही मुलांचे पोलीस व्हेरिफिकेशन झाले आहे वेटिंगवाल्यांचं. होय झालं आहे, काही मुलांचं पोलीस व्हेरिफिकेशन झालेलं आहे, काही नाही जास्त जास्त प्रमाणात. मस्त सर तुम्ही माहिती देता. ओके सर, तुम्ही असेच आमच्या पाठीशी राहा, तुम्ही म्हणाल तसं लढा द्यायला आम्ही तयार आहोत. मी म्हणण्यापेक्षा जी नेतृत्व करले त्यांच्या हातामध्ये सगळं आहे सध्या. मी तर आहेच त्यांच्यासोबत, मी नाही म्हणतच नाही, कारण की ह्या सगळ्या वेगळ्या विषय असताना चॅनलवाले किंवा वेगवेगळेवाले जे आहेत मीडियावाले त्यांनीच सगळे ह्या डोक्यामध्ये मुलांच्या बीज रोवलेत की तू वेटिंगवाला, तू एक वर्ष वय वाढवाला किंवा तू नवीन पोलीस भरतीवाला, तू असं. त्यामुळं मुला-मुलांच्यामध्ये सगळं ग्रुप तयार झालेत, सगळे ग्रुप तयार झालेत. एक विषय करा, ज्यावेळी 21ची भरती होती त्यावेळी जी मुलं बाहेर पडलेत ती सुद्धा एकमेकाच्या हाताला धरून 10-10 जण 12-12 जण एकत्र गेलाच ना, त्यावेळी तुमची युनिटी होती ना, मग शेवटी कुठे गेला आता, होतीच ना. सो अशीच युनिटी का राहील नाही, हेच खूप महत्त्वाचं आहे. सर तुम्ही पुढाकार घेतला तर शक्य आहे, सर्वांचा सपोर्ट असेल. येस सर, मग 2300 जागा तरी वाढणार आहेत का? नाही, <laughs> 2300वर तू येऊन बसलास परत. आपला आकडा खूप मोठा होता अगोदरपासून. मी आधीच सांगितलं 2000 ते 2300 जागा वाढवणार आहेत, पण मी का उतरलो कारण की ज्या रिक्त आहेत तेवढ्या तर कमीत कमी वाढवायचा आपला प्रयत्न होता. आणि दुसरी गोष्ट, त्याच्यापेक्षा जास्त वाढल्या तर आपल्याला अजून आनंद होईल की बाबा जास्तीत जास्त प्रमाणात जागा वाढ झाल्या आणि मुलं जास्तीत जास्त प्रमाणात घेतली अशा पद्धतीनं. खूप महत्त्वाचे विषय आहेत, सगळ्यांनी आभार मानलेत, मी येणार मी येणार असाच चालू आहे विषय. गुड मॉर्निंग सर, जे काही होईल ते सर्व 22 तारीख नंतर होईल, आम्ही तुमच्यासोबत आहोत सर. ओके ठीक आहे, नक्कीच, नो प्रॉब्लेम. सर मुंबईला जाण्यासाठी थोडा वेळ शांत राहू, कारण आणखीन 22 पर्यंत मेडिकल आहे. आपणच जास्त गडबड करीत आहोत, हे चुकीचं आहे. ज्या काही ज्या काही जागा वाढणार आहेत त्या पण वाढणार नाहीत. तुम्ही थोडा विचार करा. आम्ही पुढाकार घेणाऱ्यांसोबत नाही, तुमच्यासोबत आहोत. तुम्ही नियोजन करा. ते म्हणतात जे पुढारी पुढाकार करणार आहेत त्यांच्यासोबत आम्ही नाही आहे, कारण की गडबड चालू आहे असं त्यांचं मत आहे. मुलांचं मत चालू आहे. हे मुलांच्या मनातले प्रश्न आहेत, हे काय माझे प्रश्न नाहीत, लक्षात ठेवा. त्यामुळं जे कोणी पुढे जात आहेत त्यांना विचार करा की मुलांच्या डोक्यामध्ये काय आहे. कदाचित एखादा साधा मुलगा पण योग्य उत्तर देऊ शकेल असं ह्याच्यातनं सांगता येते, लक्षात ठेवा. त्यामुळं हा काय वेटिंगवाला एवढ्या नंबरला आहे, ह्याला काय माहीत नाही असं म्हणता येत नाही. त्यामुळे त्यांच्या मुलांच्या कमेंट पण रीड करूयात आपण आणि त्यांना रिस्पेक्ट देऊयात. आम्ही येणार सर, आम्ही येणार सगळे. अरे वा, चांगली गोष्ट आहे. भरपूर जणांनी सांगितलंय. सर मी एक्स आर्मी, तर आता नवीन भरतीसाठी सरकारने फॉर्म भरून घेतला तर मग प्रतीक्षा यादी राहते का? फॉर्म भरायला अरे 11 डिसेंबरची यादी चुकली त्यांची. जी यादी होती सुधारित आकृतीबंध तीच चुकली त्यांनी. परत जिल्ह्यावाईज परत तालुक्याला सगळ्या गेलीत. ते येऊपर्यंत डिसेंबर महिना असाच जाईल, ते सगळा डाटा येऊपर्यंत. कारण डिपार्टमेंटच्या पदोन्नती आणि नवीन जागा, रिक्त जागा वगैरे त्यांची आढावा येईल, पूर्ण जिल्ह्यावाईज तालुक्यावाईज सगळ्या आढावा येतील. यासाठी पूर्ण डिसेंबर महिना जाईल. आणि डिसेंबर महिन्यानंतर ते काय करणार तुम्हाला सांगतो. राजकारण्यांचा विषय कोणाला कळाला नाही आहे. एक वर्ष वयवाढ मी ज्यावेळी अधिवेशन चालू व्हायच्या अगोदर मी सांगितलेलं होतं की एक वर्ष वयवाढचा GR निघणार आणि एक वर्ष वयवाढ होणार आणि ही शेवटची संधी असणार. यानंतर जोपर्यंत नैसर्गिक आपत्ती किंवा वेगळ्या अशा म्हणजे मोठमोठ्या आपत्ती होत नाही तोपर्यंत कुठल्याही पद्धतीनं कुठल्याही मुलग्याला यानंतरच्या कुठल्याही एक्झाममध्ये एक वर्ष वयवाढ, 2 वर्ष वयवाढ मिळणार नाही याची नोंद घ्यायची म्हणून मी सांगितलेलं होतं. आणि एक वर्ष वयवाढचा मुद्दा देवेंद्र फडणवीस यांनी अधिवेशनामध्ये सांगितलं की त्याच्यावरती विचार करूयात. आणि नवीन पोलीस भरती आम्ही काय आता लगेच करू शकत नाही, कारण की वरिष्ठांची सूचना आहे की एक वर्ष पोलीस भरती काढू नका, कारण की ज्यांचं ट्रेनिंग बाकी आहे त्यांनाच ट्रेनिंग द्यायचं बाकी आहे, तो पण नवीन पोलीस भरती काढून काय करणार? कारण की नवीन पोलीस भरती काढली, प्रोसेस फास्ट केली, फॉर्म भरून घेतले, ग्राउंड घेतले, त्या मुलांचं ट्रेनिंग नाही तो पण परत तुमचा आंदोलन होणार, परत तुमचे आंदोलन होणार. आमचं सिलेक्शन झालं आहे, आमचं हे झालं आहे, आम्हाला ट्रेनिंग नाही, आम्ही ट्रेनिंग वाचून बाकी आहे, 2 वर्ष झालं भरती होऊन आम्हाला ट्रेनिंग नाही, चला काढा मोर्चे. मग हे लोड आहे, पुढं सगळं लोड आहेत सगळेच्या सगळे. त्यामुळे ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. आणि तुम्ही म्हणताय याला डिसॲडव्हान्टेज कळण झाला आहे काही लोकांना. जर नवीन पोलीस भरती आत्ता काढली तर जुन्या आकृतीबंधावर काढणार. जुना आकृतीबंध हा चुकीचा आहे. जरी 20,000 जागा निघणार असतील नवीन आकृतीबंधानुसार, आणि जर आपल्याला 15,000 16,000 जर जागा पडल्या तर तुमच्या नुकसान आहे 3-4 हजार जागा, हे मुलांचं नुकसान आहे. हे तुम्हाला का कळण झालं हे मलाच कळत नाही. जर एक वर्ष वयवाढ दिली यावेळी नवीन आकृतीबंधानुसार 3-4 हजार जागा वाढल्या 3 महिन्यामध्ये पुढच्या, तर तुम्हाला संधी आहे ना, परत वेटिंगला पडणार तर 3-4 हजार मुलं जर गेलीत पुढच्या ह्याच्यामुळं जागा वाढमुळे तिथे, तर काय प्रॉब्लेम आहे? साधा विषय आहे ना, थोडासा विचार करा ह्याच्यावरती.
सर मी एक एक्समॅन आहे आणि मला BP आहे, मला मेडिकलमध्ये घेतील का? एक काम करा, चांगले डॉक्टर जे असतात, वरिष्ठ डॉक्टर, उच्च पदवी डॉक्टर, त्यांच्याकडे जावा. BP normal किंवा बॅलन्स होण्याचे त्यांच्याकडे औषध असतात, ते घ्या. ते घेतल्यानंतर तुम्ही ज्या दिवशी जाणार आहे त्या दिवशी त्याच्या अगोदर ट्रीटमेंट चालू करा आणि होऊन जाईल, काय प्रॉब्लेम नाही, टेन्शन काय घेऊ नका. फक्त टेन्शन बिन्शन, मानसिक त्रास या गोष्टीतनं लांब व्हा थोडंफार, ॲटोमॅटिकली होऊन जाईल. सर तुम्ही आहे म्हणून अजून मन हारत नाही आहे. ओके, तुमच्यासोबत कायमच आहे, अतिघाई संकटात नाही, अगदी बरोबर आहे. Good morning sir ji, good morning. कधी जायचं सर मुंबईला? तेच सगळेजण ठरवूयात. मला एकट्याला घेऊन जायचं नाही तुम्हाला 200 300 400 पोरं मला एकट्याला घेऊन जायचं नाही, कारण मी सांगितलं हे एकट्या दुकट्याचं काम नाही आहे, किंवा मी करतोय तो एकटा करतोय, हा एकटा करतोय असा कधीच नाही बोललो आणि बोलणार पण नाही. सगळेजण मिळून जाऊयात असं मी सांगितलेलं आहे, अजून पण म्हणतोय. आता ह्याच्यावरती वेगवेगळ्या मुलांचं वेगवेगळे जे कोणी आहे त्यांचं बोलणं चालू आहे, ते ज्यावेळी सांगतील त्यावेळी त्यांच्याशी बोलणं करून, ज्यावेळी मला कॉल येईल त्यावेळी मी त्यांच्याशी बोलून मग बघूयात आपण कशा पद्धतीनं करायचं आहे. तुम्ही टाइम टेबल सांगा, मी येणार. ओके, येतो सर आम्ही. <clears throat> सर वेटिंग हे 2021चं आहे आणि जागा 3000 आहेत, त्यामुळे त्यांना तेवढ्या घ्यावेच लागणार. त्या जागा नवीन भरती कशा काय ॲड करू शकत? भरती असणार 2022-23 आणि वेटिंग 21चं असं नाही करू शकत. सो 3000 जागा घेतल्या पाहिजे. आणि जे बोलतात ना नाही घेणार ते लांब आहेत वेटिंगला, यांचं असं झालंय, ह्यांना ना त्याला घ्याल कुत्र्याला. ओके, ह्याचा वेगळा विषय आहे, समजलं. त्यावेळी ज्यावेळी 21 साली त्यांना जेवढी भरतीला मान्यता दिली होती त्यापैकी किती केल्या काय केला हा विषय वेगळा आहे. जरी महाराष्ट्राचं जर एकूण काढलं तर खूप मोठा आकडा रिक्त आहे, खूप मोठा आकडा रिक्त आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे नवीन पोलीस भरतीमध्ये किती पण भरली तर ती कमीच आहेत. नवीन पोलीस भरतीमध्ये किती पण भरली तर ती कमीच आहेत, एवढं लक्षात ठेवायचं आहे. त्यामुळं विषय वेगळा आहे. आम्ही येतोय, मी वेटिंगला आहे, मी पण तुमच्यासोबत आहे सर. ओके. अरे भावांनो, डबल फॉर्मचं बोला, ज्यांनी डबल फॉर्म भरले त्यांना काढायला लावा. विषय वेगळा आहे, कारण की अनेक माझ्या मुलग्यानं मला अजूनसुद्धा 2 मुलं भेटलेली होती सर, मला मागच्या भरतीमध्ये डबल फॉर्ममुळे मला काढलेलं होतं आणि आत्ताच्या भरतीमध्ये मी वेटिंगला आहे. म्हणजे विचार करा, विषय टोटली वेगळे आहेत, टोटली वेगळे आहेत. डबल फॉर्मवरती आता देवेंद्र फडणवीस बोलले की हे काय आता झालं ना, ह्याच्या आधीसुद्धा किती राजकारण पेटलं होतं. मग 21च्या भरतीला यांनी का नाही केलं सिंगल फॉर्मचा नियम स्ट्रिक्टली, का नाही केलं स्ट्रिक्टली? हा विषय खूप महत्त्वाचा आहे. आता नवीन सरळ सेवेच्या भरतीमध्ये काही भरतीमध्ये त्यांनी सांगितलंय की जे डबल फॉर्म ट्रिपल फॉर्म भरणार ते भरू द्यात, पण त्यांचा पहिला जो फॉर्म असेल तो ग्राह्य धरला जाईल असं त्यांनी डायरेक्टली सांगितलं. म्हणजे यांना पैसे पण पाहिजेत, यांना फॉर्ममध्ये फी मधून येणारे पैसे पण पाहिजेत आणि इकडं मुलांचं नुकसान पण झालं तर ते पण चालेल, असं त्यांचं डोकं आहे. सो राजकारणी करणार नाहीत कोणालाच, एवढं सोपं नाही आहे. <clears throat> वेटिंगला असणं म्हणजे लय बेकार झालं आहे हो सर, नाही स्टडी होतोय ना धड ग्राउंड होतोय, टेन्शन आलंय. ते तर आहेच, काय करणार, पर्यायच नाही. कारण की यावेळेस फक्त हा एवढा मुद्दा एवढा फास्टमध्ये का गाजत आहे, कारण 19 नंतर कोरोनाचा पिरियड आणि त्याच्या अगोदर बरोबर जिओनं जे फ्रीमध्ये दिलं सगळं, त्यानंतर सोशल मीडिया एवढी प्लॅटफॉर्मला आली की वाऱ्यापेक्षा सुद्धा फास्ट जाते. ह्याच्या अगोदर आम्हाला ज्यावेळी एक एक घटना पाहिजे होत्या त्यावेळी आम्हाला 2-2 4-4 दिवस सुट्ट्या काढून इथनं मुंबईला जायला लागायचं. तिथनं त्या घटना वरिष्ठ अधिकारी, सिनियर अधिकारी त्यांच्याकडून विचारून परत आम्हाला घरला यायला पर्यंत 4-5 दिवस जायचे. तिथनं पुढं आमच्या पोरांचं ट्रेनिंग बिनिंग सगळं मग विचार करा. पण आता तसं काय नाही आहे. हा होऊपर्यंत ग्रुप तयार झाले, महाराष्ट्रामध्ये 36 ग्रुप झाले, 2 दिवसामध्ये 300-300 200-200 पोरं ॲड झाली ग्रुपला. कुठं काय जायची गरज नाही, पण योग्य आणि योग्य विचार आणि प्रॉपर इन्फॉर्मेशन, पाठीमागचा अनुभव असणारी लोकं त्याच्याला लढा चांगला देतील असं माझं म्हणणं आहे. खूप महत्त्वाचा विषय आहे. आमदार बच्चू कडून सांगायला हवं, निवेदन द्यायला हवं, मग 100% मान्य होईल. तेच तुम्हाला आधी बोललो की आपला जो मुद्दा मांडला तो पुढच्यानं घेताना तो एवढा विकली घेतला की बघायला नको, वीकच घेतला त्यांनी की हां ओके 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 असं नाही. अरे बोलत असताना पूर्ण सभागृह शांत बसते, पूर्ण सभागृह असे जे 2-2 3-3 4-4 आमदार आहेत तुम्हाला माहिती आहे, त्यांचं नाव घेत नाही मी, पण बोलत असताना एकदम सभागृहसुद्धा शांत बसते आणि त्यांनी बोलल्यानंतर कमीत कमी 50% तर मागणी तिथेच मान्य होत असते, लक्षात ठेवा. याला म्हणायचा आवाज, याला म्हणायचं नेतृत्व. त्यामुळे ज्यांना ज्यांना आपण हे निवेदन दिले त्यांना त्यांनी कुठं प्लॅटफॉर्मला आलेच नाहीत. 3 लेडीज बोलल्या, 3 लेडीज बोलल्या आणि एकच जेंट्स बोलले आमदार. बाकी आपल्याकडे ज्यांच्याकडून अपेक्षा होती ते अजून बोलले नाहीत, पण आहे आज एक मुद्दा होण्याची शक्यता आहे अधिवेशनामध्ये. आज एक मुद्दा एक आमदार मांडण्याची शक्यता आहे, बघूया, आपलं त्यांच्याकडे लक्ष आहे. खूप सारं आहेत, सगळ्यांनी आभार मानले, सगळ्यांनी सपोर्ट दर्शवला आहे. अजून एक कमेंट आहे, सर सॉरी पण वेटिंगच्या मुलांचं काही होणार नाही आहे, गृहमंत्र्यांनी तसं सांगितलेलं आहे. त्यापेक्षा 31 डिसेंबरच्या पोलीस भरती कशी पडेल जाहिरात यावर फोकस करा. फोकस आपण करून काही उपयोग नाही आहे, फोकस सोशल मीडियावरती टाकून काही उपयोग नाही. मी आधीच सांगितलं, अजूनसुद्धा आत्ताच्या घडीला आत्ता माझ्या मते नुसता जो काही सुधारित आकृतीबंधाचा सुधारित आढावा घ्यायसाठी जे लेटर आहे ते आता नुसतं प्रत्येक जिल्ह्याला किंवा तालुक्यापर्यंत पोहोचत असेल, तिथून पुढे सगळ्या घटना होत असणार आहेत. आणि हे जे GR आहे तुम्ही आधीच सांगितलं त्या पद्धतीने 1 वर्ष वयवाढीचा GR आता पहिला तयार होणार, त्याच्यावरती ॲडव्हर्टाइजमेंट होणार. ॲडव्हर्टाइज म्हणजे काय, आम्ही ह्या पक्षानं त्या मंत्र्यांना त्या गृहराज्यमंत्र्यांना एवढं केलं, मुलांचं 1 वर्ष वय वाढवून दिलं, त्यांची ॲडव्हर्टाइजमेंट होणार आणि प्रत्येकजण करतं, प्रत्येकजण करत असतं. ते झाल्यानंतर मग तुमचा विचार होणार, आकृती बंद आल्यानंतर त्याच्यावरती विचार करणार महासंचालक किंवा जे काही संचालक बॉडी वगैरे असेल जी कमिटी असेल ते विचार करणार, बाबा हे बरोबर आहे का, ह्या जिल्ह्याचं बरोबर आहे का, त्या जिल्ह्याचं बरोबर आहे का, त्या जिल्ह्याचं बरोबर आहे का. मग ते बघून मग पुढचा विचार होणार. ते काय घरातलं नाही आपल्या, 15-20 दिवसात काम होण्यासारखं एवढं सोपं नाही. बघा तुम्ही, पुढचे दिवस सांगतील तुम्हाला. खूप महत्त्वाचा विषय आहे. आणि इकडं 22 तारखेनंतर 1-2 लिस्ट अजून पण लागण्याची शक्यता आहे, एवढं लक्षात ठेवायचं. जसं मी 1 महिना 1.5 महिन्या आधी बोललेलो होतो आणि बघू शकता तुम्ही 22 तारखेनंतर पिक्चर. हे यामध्ये कमेंट वेगवेगळ्या मी वाचलेल्या आहेत, अजून पण कुणाच्या राहिलेल्या असतील तर दुसऱ्या व्हिडिओच्या त्या 2 दिवसामध्ये मी कंटिन्यू करेन. पण एक गोष्ट आहे लक्षात ठेवा, कोणीही माझ्या बोलण्याचं पर्सनली घेऊ नका की असा विषय आहे सर, तसा विषय आहे, किंवा हे सर ह्याच बाजूने आहेत, ते सर त्याच बाजूने आहेत, त्याच्याशी आमचं काही संबंध नाही आहे. हे विषय टोटली वेगळे असल्यामुळे मी वेगवेगळ्या पद्धतीने सगळे विषय हाताळत आहे. खूप महत्त्वाचा विषय आहे. फक्त कमेंट करत असताना आंडू पांडू काही कमेंट करू नका, कारण की 5 महिन्याचा संघर्ष आणि 5 महिन्याचा ह्या हार्डवर्क चालू आहे ह्या यूट्यूबवरती. त्यामुळे काहीतरी नॉलेज असेल आम्हाला, आम्ही काही स्वतःला शहाणं समजत नाही आहे, तुम्ही पण शहाणच आहेत. आणि ज्यांना वाटतंय आपण शहाणे आहोत त्यांनी काम करा, मला पर्सनली नंबर पाठवा, स्वतःचं यूट्यूब चॅनल चालू करा आणि 4-10 व्हिडिओ टाका. पोरं कशी चप्पल काढतात बघायचं, नुसतं फक्त चप्पल कसं काढतात बघावं. जरा चुकला तुम्ही तर जरा मी मध्ये थंबनेल नुसता वापरलेला, फक्त थंबनेल, माझा 5 महिन्याचा संघर्ष आहे, 5-6 महिन्याचा संघर्ष आहे. ज्यावेळी वेटिंगवरती कोण बोलत नव्हतं त्यावेळीपासून प्रत्येक व्हिडिओमध्ये वेटिंगवाल्यांच्या बाजूने उभा राहत होतो. आणि ज्यावेळी नवीन भरती निघणार नाही निघणार कुणालाच काय माहीत नव्हतं, त्यावेळी सुद्धा सांगत होतो की डिसेंबरला निघणार आहे. म्हणजे याचा अर्थ असा नाही आहे मी दोन्ही बाजू बरोबर बॅलन्स करून चाललो होतो. फक्त मधल्या पिरियडमध्ये एक थंबनेल वापरल्यामुळं मुलांनी मला सुद्धा पायाखाली घेतलेलं होतं, लक्षात ठेवायचं. एक थंबनेल वापरल्यामुळं, थंबनेल म्हणजे माहिती आहे ना, व्हिडिओ प्ले व्हायच्या अगोदर फक्त वरती येतोय आणि आतला विषय टोटली वेगळा होता, तर मुलांनी पायाखाली घेतलं होतं, एवढं लक्षात ठेवायचं. म्हणजे एवढी पॉवर सोशल मीडियामध्ये आहे आणि एवढी पॉवर जे पुढाकार करत आहेत ना त्यांच्यामुळे हे सगळं झालेलं होतं, लक्षात ठेवा. त्यामुळं मी त्यावेळी प्रूफ करून दाखवलं होतं की बाबा तुम्ही म्हणताय तसं नाही आहे, मी फक्त थंबनेल वापरला आहे, बाकी तुमचा आणि किंवा तुमच्या जीवावर मी मोठा झाला नाही म्हणून डायरेक्ट सांगितलेलं आहे. विषय नाही, लढायला आपण एकटं पण लढू शकतो, काय विषय नाही, एकटं पण लढू शकतो, त्यात काय विषय नाही, कारण की ग्राउंडवरतीच लढलेला माणूस आहे, विषय नाही आहे तो. फक्त तुम्ही पर्सनली कोणी घेऊ नका अशी रिक्वेस्ट आहे. माझा विषय टोटली वेगळा आहे, टोटली वेगळा आहे. आणि बाकीचे जे आहेत ते नुसतेच पळालेत, पण नुसतं पळून चालत नाही, डोक्यानं पण विचार करावा लागतो, कधी कधी थांबावं लागतं, कधी कधी विश्रांती घ्यावी लागते आणि लांब उडी मारावी लागते. हा विषय खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळं पर्सनली मला कोणी घेऊ नका, मी सगळ्यांच्या बाजूने आहे. ह्याच्यानंतरचा व्हिडिओ आहे तो व्हिडिओ कशा पद्धतीने असणार ते पण सांगणार आहे. नवीन व्हिडिओ जो असणार आहे तो आता वयवाढ कधी भेटणार, त्यानंतर पोलीस भरती कधी भेटणार हा विषय, किंवा पोलीस भरती कधी पडणार आणि किती जागा असणार हे पण आधीच सांगणार. व्हिडिओ तो सेव्ह करून ठेवायचा प्रत्येकानं प्रत्येकाच्या गॅलरीला, आणि ज्यावेळी ते खरं होईल ना त्यावेळी त्यावेळी कमेंट मारायची, तो पण कमेंट मारायची नाही, विषय नाही, समजलं. सो एकंदरीत प्रश्न कसे वाटले, उत्तर पण तुम्हाला कळाले असतील. ह्याच्या व्यतिरिक्त प्रॉपर जर कमेंट करायची असेल तर कमेंट करा, नसेल तर तुम्ही साईडला जावा, दुसरे चॅनल तुमच्याकडे आहेत, प्रॉपर कमेंट करायचं, उगाच आलतू फालतू कमेंट करायची नाहीत. ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. ओके, तुमच्यासोबत कायमच असेल, मी इथंच थांबतोय. धन्यवाद.